shahada शहरात प्रतिबंधित नायलॉन मांजावर पोलिसांची कारवाई, 1,20,000चा मुद्देमाल जप्त. shahada शहरात प्रतिबंधित नायलॉन मांजाच्या साठा व विक्रीविरोधात पोलिसांनी ठोस कारवाई केली आहे. जुनी भाजी मंडी परिसरात जय कोटेश्वर व्हेजिटेबल दुकानाच्या आडोशाला सार्वजनिक ठिकाणी छापा टाकण्यात आला. या कारवाईत आरोपी गणेश बाबू वाडिले व कल्पेश उमेश जावरे यांच्या ताब्यातून पतंग उडवण्यासाठी वापरला जाणारा प्रतिबंधित नायलॉन मांजा आढळून आला. पोलिसांनी mono KTC industrial use only असे छाप असलेले एकूण 80 नायलॉन मांजांचे बंडल म्हणजे फिरक्या जप्त केली असून त्याची एकूण किंमत सुमारे 1,20,000 रुपये आहे. या प्रकरणी shahada पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील करत आहेत. नायलॉन मांजामुळे होणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अशा बेकायदेशीर साठा, विक्री व वापराविरोधात कारवाई अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. Bureau report, NDT news.